बहीण योजना लगभग बंद हो चुकी काय बदला म्हणजे काय बदला घेतला हे कोणाला मूर्ख बनवत कर्जमाफी मी नाही मी कुठे बोललो अहो सरकार तुमचं आहे ना पण हे पहा बारा दिवस होऊन गेले बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले याला बारा दिवस होऊन गेले आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे या नाड्या आवडल्या त्या नाड्या सोडल्या बर एकवीस युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तान के। पाकिस्तानचे पाकिस्तानच्या हायकमिशन कमिशन मधले मधला स्टाफ कर्मचारी वर्ग कर कमी केला याला का बदला घेण्या म्हणतात याला बदला घेण्या म्हणतात तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता त्यांचे पक्ष फोडून टाकता त्यांना तुरुंगात टाकता त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता त्यांच्या कुटुंबाचा छळ करता करता ना बदला घेता ना की आपल्या समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको खतम करून टाकायचे मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवडल्या त्या नाड्या आवडल्या एअरस्पेस बंद केली हा काय हे बंद केलं युट्यूब चॅनल याला बदला म्हणतात सत्तावीस लोक मारला गेला बदला कसा पाहिजे इंदिरा गांधीचा इतिहास पहा त्यांना नेहरू इंदिरा गांधीचा त्रास होतो काय बदला म्हणते काय बदला घेतलाय कोणाला मूर्ख बनवतायत प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे तिकडून तिकडे मिठा मारत लोकांना त्याला बदला घेण्या म्हणत नाही तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागत्या बदला घेतला बदला घेतला कसला बदला काही घेतलेला नाही शांतपणे आनंदात सुखानं चालले भीती वाटते मला देशा या देशाची आम्हाला की अशा प्रकारचे राज्य करते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदलाची पद्धत काय ते युट्यूब चॅनल बंद करायची आणि नाड्या आवळायच्या बंदगर है हे फक्त भाजपचे विरुद्धकाना कर आणण्याचा प्रयत्न करतात तेही आता शक्य नाही बारा दिवस झाले तरी बदला घेतात आणि आता युद्ध सराव करतात आता युद्ध सराव करते युद्ध का सराव कर रहे इसे बोलते है क्या चलिए छोड़ो और क्या है क्या जा लाडली बहन योजना लगभग बंद हो चुकी आप कितना रुपए देते है 700 रुपए क्या 500 रुपये कितना है आप 500 पे आए पंधरा आया। के प्रचार में एक के बात की थी की थी ना अजित पवार बोलत्या महिने महिने मी नाही बोललो माफी मी नाही मी कुठे बोललो अहो सरकार तुमचा आहे ना पण तुम्ही त्या सरकार मध्ये आज डेप्युटी सीएम आ आता प्रत्येक मंत्री म्हणतो माझा पैसा माझा पैसा हा तुमचा पैसा कुठला एक मंत्री आहेत माझ्या खात्याचा पैसा वळवला लाडका बहिणींना दिला ना तुम्हाला कशाला पैसा पाहिजे लाडका बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय त्या आधी कसे हसत होतात मत पाहिजेत म्हणून तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे त्याचा अर्थ तुम्ही लाडका बहिणींनाही फसवताय आणि तुमचे जे सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य आहे त्याची फसवणूक करताय शेवटी सरकारनं चोऱ्या लांड्या लावड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी ही पाकिटमारी केली होती आणि आता ही पाकिटमारी करणं सोपं नाही अजित दादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री दादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे आमच्या काळात आम्ही पाहिलेला आहे ना म्हणजे अजित दादा पवारांना म्हणाले शकुनी अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल सध्या जी तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं दुर्योधन म्हणायचं राज्याला आर्थिक शिस्त नसेल राज्य आर्थिक दृष्टीनं बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत त्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही बाकी ते काही करत असतील पण अर्थ खातं उत्तम सांभाळतात